नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनीसोबत गणेशोत्सव साजरा करायला आज आपण भेटलो आहे आणि त्यानिमित्ताने डान्स परफॉर्मन्स होणार आहे आणि त्याचीच रिहर्सल करायला कलाकार जमलेत आणि माझ्यासोबत आहेत शिवा आणि शक्ती. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you, आम्ही खूप छान आहोत.
नमस्कार, मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. आणि मला वाटत नाही की तुम्हाला असं कोणी ओळखतील, कारण इतके लुकमध्ये प्रेक्षक तुम्हाला कायम पाहत असतात. पण तुम्हाला कसं वाटतं आज कॅज्युअल लुकमध्ये येऊन?
ऑब्व्हियसली खूप छान वाटतं.
तीन एक जे ब्रेक होतं इव्हेंट्समुळे खूप छान वाटतं, मज्जा येते आणि अशा वेळेस.
खूप बरं वाटतं मला, असं जरा वेगळं काहीतरी घडलं आयुष्यात तर.
पण कशी सुरू आहे रिहर्सल आणि काय म्हणजे तू सगळे कपल्सचे तर रोमॅन्टिक डान्स वगैरे घडणार आहे असा थोडा अंदाज आम्हाला येतो, पण तुमचा नक्की कसा परफॉर्मन्स असणार?
माझा तरी शिवाच्या स्टाईलने फुल असा डॅशिंगवाला राऊडी डान्स आहे, पण बाप्पासाठीचा डान्स आहे तो आणि तो खूप छान कोरिओग्राफ केलेला आहे, फुल एनर्जेटिक आहे, तर तो बघायला तर प्रेक्षकांना ऑब्व्हियसली आवडणार आहे. मला माझ्या राजेशीने कॉम्प्लिमेंट दिली की खूप छान होतं, सो that संपलं विषय.
हो, नाही, मस्त होतं त्यांचा. माझा तरी गणपतीसाठीच गणेश वंदनाच आहे, बट छान वाटतंय, मस्त वाटतंय आणि प्रत्येकाला एक एक त्याच्या रोलच्या हिशोबाने किंवा त्यांच्या एक कॅरेक्टरच्या मूडच्या हिशोबाने गाणं दिलं. तसं अतुलला खूप कमाल त्याच्या स्टाईलचं गाणं मिळालं आहे, सो छान वाटतंय.
तिला पण जे मिळालं ते गाणं खूप कमाल गाणं मिळालं आणि ती मुळातच खूप चांगली डान्सर आहे, तर तिने पटापट अशा स्टेप्स पिक केल्यात आणि मस्त नाचते. आता ती फार फिनिशिंग वगैरे सगळं तिने दिलेलं आहे आणि खूप छान.
म्हणजे अतुलला बऱ्यापैकी एखाद दोन स्टेप्स सुरुवातीला जमत नव्हते, आता जमतायत. पण तेव्हा मी त्याला सांगितलं होतं की तू स्टाईलवर मारून नेशील ते परफॉर्मन्स, इतका तो स्टाईलने करतोय ते सगळं आणि मस्त करतोय.
आणि आता अतुल म्हणाला की राजसी खूप छान डान्सर आहे, तर त्याच निमित्ताने एक प्रश्न विचारते की सगळ्यात पहिला डान्स परफॉर्मन्स कधी केलाय आयुष्यामध्ये, किती लहान असताना केलाय आणि काय गोड आठवण आहे का त्या परफॉर्मन्सची?
मला वाटतं अगदी नर्सरीमध्ये असताना, 3-3.5 वर्षाची असताना डान्स केलाय मी शाळेच्या गॅदरिंगमध्ये आणि फॉर that matter Ganesh उत्सवातही केलेला मला आठवतो. कॉलनीचा आणि सोसायटीचे जे गणेशोत्सव असतो त्यात केलेला मला आठवतो. सो प्रॉपर मी बेसिकली असं कथ्थक शिकले आहे, सो त्यामुळे एक अंगाला एक वळण असतं. बाकी फार इतकी काही कमाल डान्सर नाहीये.
नाही, खरंच चांगली डान्सर आहे ती म्हणते, पण खरंच चांगली डान्सर आहे. पण तिला पटकन स्टेप्स पिक करता येतात, लगेच ती पकडते आणि मग करते. मला जरा थोडंसं जरा करावं लागतं <laughs> प्रॅक्टिस.
तू कधी केला होतास पहिला डान्स?
अगदीच म्हणजे आयुष्यातला पहिला डान्स तो तर मी अगदी लहानपणी वगैरे केलेला आहे. तसं तर आपण गणपतीत सगळेच नाचतो, त्यामुळे प्रत्येक जण लहानपणी तर असंच काही वाजलं तरी नाचायला लागतो. पण आम्ही आमच्या मी शिवडीला ज्या चाळीत राहत होतो तिकडे, सो तिथे गणेशोत्सवात असे असे कार्यक्रम व्हायचे ना, तर तिथे आयुष्यात त्या स्टेजवरती पहिला डान्स केला होता मी. अश्विनी येना, अश्विनी येना, हा, आणि वंदे मातरम तशा अश्विनी येनावर पहिल्यांदा मी डान्स केला होता, फुल कॉमेडी डान्स वगैरे. <laughs>
आणि काय आठवणी आहेत गणेशोत्सवाच्या, एखादी खास आठवण असेल आणि काय मागणं असतं बाप्पाकडे खास नेहमी?
मी खरंच आजपर्यंत देवाकडे काहीच असं मागितलं नाहीये. माझं असं म्हणणं आहे की मला जे हवं असतं ते मला मिळतं. मी फक्त एवढंच म्हणतो की बाप्पा किंवा देवाकडे मी मागताना हेच मागतो की मला तू कायम नम्र ठेव आणि तू चराचरात आहेस, अशाच पद्धतीचं माझं वर्तन वर्तन असू दे, कोणाला माझ्याकडून काही दुखावला जाऊ नये माझ्याकडून आणि प्रत्येकाला माझी मदत होऊ दे आणि या सृष्टीवर जशी तुझी नजर आहे, कृपादृष्टी आहे, ती कायम तशीच ठेव. बाकी मला सगळं देतोच आहे तो, मी आणखी काय मागू त्याच्याकडे?
माझं अगदीच अपोजिट आहे याच्या. मी खूप पर्टिक्युलरली मागते देवाला आणि जे काही त्या बाबतीत फार टिपिकल आहे मी की ह्या वेळेस मला हे असं असं हवंय असं मी स्पष्ट देवाला मागते. देवाला म्हणूयात किंवा ती एक जी काही एनर्जी असते जे आपल्याला स्वतः मग पॉझिटिव्ह वाटतं, मोटिवेटेड वाटतं की आपण नाही या वेळेपर्यंत हे काम करावं. सो त्या पद्धतीने मी स्पष्ट सांगते हे असं असं हवंय मला आणि बाय गॉड ग्रेस टच wood पण बऱ्याचदा मिळतं ते आणि छान वाटतं त्यामुळे.
काय असा एखादा अनुभव आहे?
मे बी मला वाटतं सिरियलचाच अनुभव असेल हा माझा. मी तुला सांगितलंय ना मी तो किस्सा की गणपतीचं म्हणून नाही पण नवरात्र सुरू होतं माझं, एक वर्षभर आधीची गोष्ट, एक 5-6 महिने आधी जेव्हा सिरियल मिळायचं होतं आणि तेव्हा एकविरेला सेम सिरियलसाठी आम्ही लीप घेतलं तेव्हा आम्ही जॉईन झालो सिरियलला, बट सेम सिरियल जेव्हा सुरू होत होतं तेव्हा तिथे पोस्टर्स लागले होते प्रमोशन्सचे आणि आई आणि मी जेव्हा गड चढत होतो एकविरेचा तेव्हा आई मला असं सहज बोलले की असं एखादं सिरियल मिळावं ना तुला. म्हटलं हा मिळालं तर करेन मी, छान शिकेन काहीतरी वेगळं नवीन. आणि कट टू नवरात्राच्या पहिल्या दिवशी मला फोन आला प्रोडक्शनचा की असं असं आहे, तू ऑडिशन देशील का? मी ऑडिशन दिलं आणि दसऱ्यापर्यंत मला सिरियल मिळालेलं होतं, मी फोटोशूट केलं होतं. सो मला वाटतं की तो एक पूर्ण सर्कल कंप्लीट झाला. मी देवीला गड चढताना जे मागितलं तेच मला आदिशक्ती म्हणजे एक देवीचंच त्या बेसवरचं सिरियल मिळालं. सो अशा पद्धतीने मागितलं की ते मिळतं असा माझा विश्वास आहे.
आणि आठवणी काय आहेत लहानपणीच्या, म्हणजे चाळीतल्या खास आठवणी असतील ना खूप?
प्रचंड, म्हणजे आता कित्येक आठवू अशा आम्हाला आणि माझ्यासाठी तरी चाळीच्या त्या तिथल्याच आठवणी आहेत लहानपणीच्याच. कारण नंतर मोठं झाल्यानंतर आपण वेगवेगळ्या व्यापांमध्ये एवढे गुंतलेलो असतो की कुठले सण तसे साजरे नाही करतायत. म्हणजे अगदी शूट वगैरे पण गणपती 10 दिवस आम्हाला काही सुट्टी नसतेच. आपल्याला रेग्युलर एपिसोड्स पाहिजे असतात आणि एवढं सगळं दाखवायचं म्हटलं तर रेग्युलर शूट करणं गरजेचं असतं. त्यात मध्येच विघ्न बरीच येत असतात. सो मोठं झाल्यानंतर व्यापामध्ये गुंतल्यानंतर ते काही गणेशोत्सव म्हणा किंवा कुठलाही सण तसा काही साजरा करता नाही आला. पण लहानपणीच्या अशा आठवणी आहेत की लालबाग, परळ <clears throat> त्या एरियामध्ये मी वाढलोय, लहानचा मोठा झालो. सो त्यामुळे मला आजोबा मला घेऊन जायचे गणपती बघायला. ती चलचित्र देखावे ते सगळं बघायला मला फार मजा यायची. आणि मग ते जत्रा त्यावेळच्या आणि <clears throat> प्रत्येकाच्या घरामध्ये चाळीमध्ये आपण माहिती आहे की अगदी इथे आपल्या घरात काही शिजत असेल ते 10व्या घरापर्यंत त्याचा गंध गेलेला असतो. तर कोणाच्याही घरात जाऊन काही मोदक उचलून खा, प्रसाद खा, चिवडा खा, लाडू खा, हक्काने मागून, कोणी काही बोलणार नाही तुम्हाला. किंवा मंडळामध्ये काहीतरी प्रसाद ठेवलेला असेल, केळं असेल, फळं असतील, व्हॉटेवर, जाऊन उचलून खा. दिवस म्हणजे ते 11 दिवस म्हणजे कमाल असतात सगळे. कुठेही जाऊन नाचा, आरत्या प्रत्येक घरामध्ये जाऊन, म्हणजे अगदी 12-12, 13-13 घरं आम्ही आरत्या करायला जायचो. सो ते सगळी अशी वेगळीच मजा होती ती तेव्हा.
किती मिस होत असेल.
खूप मिस करतो, मिस करतो.
माझ्या फार अशा सार्वजनिक आठवणी नाही आहेत, पण घरगुती आठवणी आहेत. घरगुती आपला डेकोरेशन करायचं, त्यानंतर आई सकाळी स्वयंपाक करणार, नैवेद्य, घरी कोणी जेवायला येत आहे, कोणाला तरी बोलवायचं किंवा मैत्रिणीकडे गणपतीच्या वेळेस जायचं, गौरी असतात तेव्हा, त्यामुळे त्यासाठी जायचं. जसं फार घरगुती आणि एक फॅमिलीला धरून असं सगळं, अशा सगळ्या वातावरणाचा माझा तो गणेशोत्सव मला अजूनही आठवतो. आणि कामाच्या निमित्ताने बाहेर राहावं लागतंय, पण म्हणजे खूप मिस करते. कधी कधी सेटवर किंवा बाकी ठिकाणी ते सण साजरे होतात तर जरा घराला कमी मिस करणं होतं, पण गणपती म्हटलं की असं खरंच वाटतं की नाही, घरी जावं, छान सकाळचे ते गरम गरम उकडीचे मोदक, ती स्थापना, ते मंत्रोच्चार चालले आहेत, नंतर गाणी लागली आहेत गणपतीची, प्रत्येकाच्या घरी गणपती येतोय, ते एक वेगळा प्रत्येकाने गजर लावला असतो की नाही नाही असं असं सगळं. सो छान वाटतं ते आणि ऑब्व्हियसली मिस करते मी अजूनही त्या गोष्टीला.
तर मला असं वाटतं की जाता जाता एखादं छान गणपतीचं गाणं जर तुम्ही.
तुझं फेवरेट गाणं अतुल सकाळपासून मला ते गाणं म्हणून दाखवतोय आणि तेच म्हणायचंय तुला.
कधी चुकतोय मी फेवरेट असलं तरी.
तो चुकतोय पण तरी म्हणणार मी तुला ताल देते.
ताल नाही, तुम्हाला साथ पण दे.
ओके. अशी
चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. Ton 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 ton.
हे आवडतंय तुझं.
Thank you so much आणि आम्ही उत्सुक आहोत परफॉर्मन्स पाहण्यासाठी तुमचा, त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि thank you so
Thank you so much. आणि हो, आपल्या सन मराठीचा आपला गणेशोत्सव आता सुरू झालेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना, आपण आमच्या सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना या गणेशोत्सवाचं आमंत्रण आहे. त्यामुळे अजिबात चुकवू नका आणि या उत्सवाला तुम्ही सुद्धा या आणि एक एक मोदक पण घेऊन या.
घरचा गणपती आहे आपला, त्यामुळे नक्की या सगळेजण आणि छान मज्जा करूयात, छान उत्साहाने सेलिब्रेट करूयात आणि बाप्पांची सेवा करूयात.
Yes, Ganpati Bappa Morya.
Thank you so much.